नमस्कार, मी धनश्री, Dhanashree Fashion Designer मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला जर पेपर कटिंगचा कंटाळा आला असेल तर डायरेक्ट कटोरी ब्लाऊजचं डायरेक्ट ब्लाऊज पीसवर कटिंग कसं करायचं हे मी अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या तुमच्या लक्षात येतील. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला इथे आता आपल्याला बाहीचं कटिंग करायचं आहे. त्यासाठी इथे मी कपडा 4 फोल्ड घेतलेला आहे. 6.25 इंच बाहीची उंची आहे, त्यामुळे 0.75 इंच एक्स्ट्रा अस्तरची बाही आहे ही, त्यामुळे 7 इंचावरती बाहीची उंची घेतलेली आहे आणि कॅप हाईट 2.75 इंचावरती घेऊन बाहीला असे व्यवस्थित आकार दिलेले आहेत. परफेक्ट बाही रुंदी किती घ्यावी आणि परफेक्ट कॅप हाईट किती घ्यावी याचे आपले सविस्तर व्हिडिओ आहेत बाहीचे, ते तुम्हाला मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देणार आहे, ते तुम्ही अवश्य पहा आपल्या चॅनलवरती. आणि इथे अशा प्रकारे आपले दोन्ही बाहीचे आकार व्यवस्थित इथे कट करून झालेले आहेत. आता आपल्याला इथे बॅक साईड कटिंग करायची आहे. बॅक साईड आहे तयार 13.5 इंच प्लस 1 इंच असं 14.5 इंचावरती एक मार्किंग करायचं आणि त्यावरतीच आपल्याला इथे शोल्डर टाकायचा आहे. आता शोल्डर इथे आहे 5 इंच, तर 5 इंचावरती एक मार्किंग करायची आहे. गळा रुंदी आहे 2 इंच, 2 इंचावरती एक मार्किंग केली आणि शोल्डरवरतीच आपल्याला मुंडा टाकायचा आहे. मुंडा आहे 5.5 इंच. मुंड्यावरतीच आपल्याला छाती घडी टाकायची आहे. छाती घडी आहे तयार 8.5 इंच प्लस 2 इंच शिलाई मार्जिन. इथे 1.5 इंचावरती मार्किंग करून आता आपल्याला इथे मुंड्याचाही आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर मागचा गळा टाकायचा आहे. मागचा गळा आहे 8.5 इंच, म्हणजे तयार 8 इंच आहे प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन असं 8.5 इंचावरती मार्किंग करून मागच्याही गळ्याला गोल आकार दिलेला आहे आणि तो मागचा भाग आपण व्यवस्थित कट करून घेतलेला आहे. तो अशा पद्धतीने सेट करून घ्यायचा आहे, जिथं म्हणजे व्यवस्थित आपला कपडा बसणार आहे, बॅक साईड बसेल व्यवस्थित अशा पद्धतीने बॅक साईड ठेवून ती जशी आहे तशी आखून घ्यायची आहे आणि पुढील भागामध्ये अर्धा इंच अजून एक्स्ट्रा वाढवून घ्यायचा आहे. आता आपल्याला इथे सुरुवातीला अगोदर मुंड्याचा आकार द्यायचा आहे. तर मागच्या आणि पुढच्या मुंड्यामध्ये अर्धा इंच म्हणजे फरक असतो, त्यामुळे मी अशा पद्धतीने इथे पुढील मुंड्याचा आकार देऊन घेतलेला आहे. आता पुढील गळा टाकायचा आहे. पुढील गळा आहे 6.5 इंच प्लस अर्धा इंच, तर 7 इंचावरती आपण पुढील गळा टाकून घेतलेला आहे. आता इथे क्रॉसपट्टी काढायची आहे. तर बटनपट्टीकडे 3.5 आणि साईडला कमरेच्या साईडला 2.5 अशा पद्धतीने ते क्रॉसपट्टीही आपण ड्रॉ करून घेतलेली आहे. आणि इथे कटोरी काढायचा आहे आता आपल्याला, लहान कटोरी. तर हे बघा, क्रॉस पट्टीवर 5 इंच घेतलेला आहे आणि मुंड्यातून 2 इंच घेऊन कटोरीला व्यवस्थित आकार दिलेला आहे आणि तो जसा आखला आहे तसा आता आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. सुरुवातीला इथे आपण गळा कट केला, त्यानंतर मुंडा कट करायचा आहे आणि जो छोटा कटोरीचा आकार दिलेला आहे तोही व्यवस्थित अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर क्रॉस पट्टी असं जसं आखलं होतं त्या पद्धतीने आता इथे आपण व्यवस्थित कटिंग करून घेतलेलं आहे. आणि आता याच लहान कटोरीवरून आपल्याला मोठा कटोरी म्हणजे कटोरी वाढवून घ्यायचा आहे. तर हे बघा, ही जशी लहान कटोरी आहे ती जशी आहे तशी आपल्याला इथे आखून घ्यायची आहे. आखून घेतल्यानंतर म्हणजे सरकायची भीती नसते, त्यामुळे अशा पद्धतीने आखून घ्यायची आहे. आणि बटन पट्टीकडे 1.5 इंच आणि साईडला 1.5 इंच अशा पद्धतीने एक एक मार्किंग करायची आहे. आणि हे बघा, अशा पद्धतीने बटन पट्टीकडे जोडून घ्यायचं आहे आणि वरच्या बाजूलाही गळ्याच्या बाजूला 0.25 इंच घेऊन असं व्यवस्थित गळ्याला आकार द्यायचा आहे आणि खाली जो भाग वाढवलेला होता त्याचा मध्य करायचा आहे आणि तिथूनही खाली 1.5 इंचावरती मार्किंग करायची आहे आणि खालच्या बाजूने असं क्रॉसमध्ये जोडून घ्यायचं आहे. तर इथं व्यवस्थित आपली कटोरी वाढवून झालेली आहे. आता ती आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायची आहे. हा पाठीमागचा भाग, हा कटोरीचा साईड भाग आणि ही कटोरी, त्यानंतर क्रॉस पट्टी आणि हे बाहीचं कटिंग अशा पद्धतीने इथे 34 साईजचं कटोरी ब्लाऊजचं परफेक्ट कटिंग झालेलं आहे, तेही डायरेक्ट कपड्यावरती. तर बघा मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नक्कीच एक लाईक, कमेंट आणि इतरांना शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि आपल्या चॅनलवर अजूनही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर पुढील बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.